नदीबाई माय माझी डोंगरात घर, लेकरांच्या मायेपोटी येते भूमीवर. नदीबाई आई माझी निळे निळे पाणी, मंद लहरीत गाते ममतेची गाणी. नदी माय जल साऱ्या तान्हेल्यांना देई, कोणी असो कसा असो भेदभाव नाही. शेतमळे मायेमुळे येती बहरास, थाळीमध्ये माझ्या भाजी भाकरीचा घास. श्रावणात आषाढात येतो तिला पूर, पुढच्यांच्या भल्यासाठी जाई दूर दूर. माय सांगे थांबू नका पुढे पुढे चला, थांबल्याला पराजय जय चालत्याला.